तर नमस्कार मित्रांनो, खास महिलांसाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाची योजना इथे सुरू केलेली आहे. तर महिलांसाठी योजना नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की महाराष्ट्र सरकारने तसेच केंद्र सरकारने महिलांसाठी खास drone didi yojana ही महत्त्वाची योजना सुरू केली, ज्या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील महिलांच्या हाती आता ड्रोनचा रिमोट इथे देण्यात येणार आहे. ड्रोनच्या मदतीने आता महिला अगदी त्यांचा एक नवीन व्यवसाय सुरू करू शकतात आणि या नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून त्यांच्या शेतातील जे काही फवारणी असेल ते आता ड्रोनद्वारे करणार आहे. तर महिलांना या योजनेअंतर्गत अगदी मोफत ड्रोन उपलब्ध करून दिले जाते, तसेच ड्रोनचं जे काही प्रशिक्षण असते ते पण अगदी मोफत इथे दिलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काही दिवसांपूर्वी AI आणि तंत्रज्ञान या विषयावर बिल गेट्स यांच्यासोबत चर्चा केली होती. यावेळी त्यांनी बिल गेट्स यांना ड्रोन दीदी योजनेबाबत देखील संपूर्ण माहिती दिली होती. चला तर आता या ड्रोन दीदी योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. या योजनेचे उद्दिष्ट काय आहे, वैशिष्ट्य काय आहेत, आवश्यक पात्रता काय लागेल, अर्ज कुठे करावा लागेल, अशा प्रकारची A to Z माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर drone didi yojana ही काय आहे त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर नमो ड्रोन दीदी योजनेअंतर्गत महिलांना ड्रोन उडवणे, डेटा विश्लेषण आणि ड्रोनची निगा कशी राखायची असे प्रशिक्षण इथे दिले जातं. शेतीच्या विविध कामांसाठी ड्रोनचा कसा वापर करता येईल याचा यात समावेश कसा असतो, कीटकनाशकांची फवारणी, बियांची फवारणी अशा प्रकारची संपूर्ण गोष्टींचा समावेश या योजनेअंतर्गत असणार आहे. यामध्ये महिलांना 15 दिवस ड्रोन चालवण्याचे प्रशिक्षण दिले जाते. ड्रोन दीदी म्हणून काम करणाऱ्या महिलांना प्रति महिना 15,000 रुपये मानधन सुद्धा इथे दिलं जातं. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला अगदी मोफत प्रशिक्षण पण दिलं जातं. प्रशिक्षणासोबत यासोबतच तुम्हाला महिन्याला 15,000 रुपयापर्यंत मानधन इंटर्नशिप इथे तुम्हाला दिली जाते. यासाठी 10 ते 15 गावांचं एक क्लस्टर बनवून त्यातून ड्रोन दीदीची निवड इथे होते आणि प्रशिक्षण इथे दिलं जातं. या महिलांचे मानधन डीबीटीच्या माध्यमातून थेट बँक खात्यावर तुम्हाला इथे जमा केले जाते. डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ऑनलाईन पद्धतीने तुमच्या आधार लिंक बँक अकाउंटमध्ये तुमचे पैसे ट्रान्सफर केले जातात. या योजनेअंतर्गत तुमची निवड कशा प्रकारे होती त्याची पण संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. ड्रोन दीदी बनवणारी महिला भारतीय असावी. या योजनेमध्ये निवड होण्यासाठीची सर्वात मोठी अट म्हणजे ती महिला एखाद्या स्वयंसेवी समूहातील सक्रिय सदस्य असावी. म्हणजेच तुमचा एखादा गट असावा, तुमचा एखादा ॲक्टिव्ह ग्रुप असावा, ज्या अंतर्गत तुम्ही कोणता व्यवसाय सुरू केला असाल किंवा कोणतेही तुम्ही कामे त्या बचत गटाअंतर्गत करत असाल. वयाची अटी 18 वर्षे ते 37 वर्षे असणार आहे. अशा प्रकारे पात्रता निवड प्रक्रिया इथे असणार आहे. आणि आता तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचाच असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज कशा प्रकारे करू शकता, यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड, रहिवासी दाखला, पॅन कार्ड, स्वयंसेवी संस्थेचे ओळखपत्र, passport size photo, mobile number आणि मेल ID. अशा प्रकारे जवळपास तुम्हाला इथे 6 डॉक्युमेंट तुम्हाला ते आवश्यक लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या ड्रोन दीदी योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता या योजनेची काय उद्दिष्ट इथे दिलेली आहे, तर उद्दिष्ट काय आहे, तर ग्रामीण भागातील महिलांना चूल मूल यामध्ये न अडकता तंत्रज्ञानाच्या साथीने विकास करण्याची आणि ड्रोन चालवण्याच्या माध्यमातून पैसे कमवण्याची संधी केंद्र सरकारकडून उपलब्ध करून दिली आहे. या योजनेला पंतप्रधान मोदींनी नमो drone didi yojana अशा प्रकारचं नाव इथे दिलं आहे. नमो ड्रोन दीदींच्या माध्यमातून ग्रामीण भागातील 3 कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचे लक्ष्य इथे ठेवलेलं आहे. या योजनेला दुसरं नाव लखपती दीदी असं पण इथे देण्यात आलेलं आहे. नमो ड्रोन दीदी अशा प्रकारे या योजनेचं नाव असणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण योजना आहे. नक्कीच ज्या काही महिला असतील, ग्रामीण भागातील महिला असो किंवा शहरी भागातील महिला असो, त्या या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे नफा, चांगल्या प्रकारे व्यवसाय त्यांचा इथे सुरू करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आता या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा संपूर्ण अपडेट अजून तरी आलेलं नाही. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस आता महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारकडून वेबसाईट तयार करणे सुरू आहे. जेव्हा पण याबद्दलची संपूर्ण ऑनलाईन प्रोसेस सुरू होईल त्याबद्दलचा अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की तुम्हाला शेअर करू. त्यासाठी आपल्या चॅनलला जॉईन करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.